राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR व हे आपलं karhale999 चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 1 मे महाराष्ट्र दिन व तसंच कामगार दिन. या महाराष्ट्र दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. परंतु शेतकरी बंधूंनो, सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आपल्याकडे काही संदेश तुमच्यापर्यंत पोहोचले होते की 5 तारखेपर्यंत, 5 मे पर्यंत आपल्याकडे पाऊस पडणार आहे. परंतु आपण पाहत आहात की आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये मागील 2 दिवसापासून प्रखर तीव्र उष्णतेची लाट निर्माण झालेली आहे. आणि मागेही सांगितलं होतं 28 तारखेचा हा शेवटचा पाऊस राहील. 28-29ला काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये पाऊस पडला व त्यानंतर उष्णतेमध्ये वाढ होत होत आज अशी एवढी तीव्र उष्णता आहे की असह्य होत आहे. ही उष्णता उद्याच्या मेच्या 6 तारखेपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये सूर्य आग ओकणार आहे. अशा पद्धतीचे टेम्परेचर आणि हे वाढणार आहे. तेव्हा तर या टेम्परेचर वाढीचा व कोरड्या हवामानाचा भुईमुग काढणाऱ्या शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा व लवकरात लवकर आपला भुईमुग सुरक्षित करावा, कारण हे वातावरण उद्याच्या 9-10 तारखेपर्यंत आपल्याकडे अशा पद्धतीचं राहील. परंतु 9 तारखेला ढगाळ वातावरण तयार होऊन परत एकदा महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे आणि पडणारच आहे. तेव्हा 9 आणि 10 तारखेला आपल्याकडे पश्चिम महाराष्ट्र, मध्य मराठवाडा व खानदेशमध्ये सर्वात जास्त पाऊस पडणार आहे. खानदेश सोबत मध्ये MP जो भाग आहे MPचा, त्या ठिकाणी मात्र पाऊस जास्त राहील. तेव्हा शेतकरी बंधूंनो, ही उष्णतेची लाट उद्याच्या 6 तारखेपर्यंत आपल्याला सोसावी लागणार आहे. या उष्णतेपासून काळजी घ्या. तसंच 9 आणि 10 तारखेच्या नंतर परत एकदा आपल्याकडे वळीवाच्या पावसाचं आगमन होत आहे व या वळीवाच्या पावसाच्या आगमनासोबतच मान्सून फार पोषक असं वातावरण निर्माण होत आहे. आणि आनंद वार्ता अशी आहे की यावर्षीचा मान्सून चांगला राहणार आहे. त्यामुळे येणारा मान्सून केव्हा कसा येणार त्याबद्दलचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. 9-10 तारखेला परत पाऊस.